दिंडोरी तालुक्यातल्या वणीमध्ये खाजगी ठेकेदारानं स्वतःच्या मालकीच्या रो हाऊसचं काम सुरू असल्यानं त्यांनी ग्रामपालिकेच्या रस्त्यावरती मोठी मोठी ट्रॅक्टर्स आणि वाळूचे ट्रक टाकून पंचायतीचं रस्त्याचं नुकसान केलंय. ही बातमी प्रकाशित झाल्यानंतर ग्रामपालिकेनं ठेकेदाराला नोटीस देऊन रस्त्याचं काम करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. नंतर हा रस्ता ग्रामपालिकेच्या संस्कृती नगरमधल्या गणेश नगरमधला आहे आणि ह्या रस्त्यानं चालणं सुद्धा जिकरीचं झालेलं होतं. ग्रामपंचायतचे सचिव संजय देशमुख यांनी त्वरित संबंधित ठेकेदाराला नोटीस देऊन रस्ता दुरुस्त करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
सर, रस्त्याचा प्रश्न बिकट आहे आणि ठेकेदाराने रस्ता खराब केलेला आहे. ग्रामपंचायत मालकीचा रस्ता आहे, काय सांगाल?
त्या त्या रस्त्यावर कृती बोथरा नावाचा ठेकेदार आहे की 331 नंबर गट नंबरमध्ये आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे. टीपीची त्याला परवानगी लागते, त्यांनी टीपीची परवानगी घेतली, आमची परवानगी न घेतलेली नाही आहे. तरी पण आम्ही त्याला 24 तासाच्या आतमध्ये आम्ही त्यांना परवानग्या सगळ्या आणण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे. आणि संबंधित ठेकेदाराला आम्ही इथं ग्रामपंचायत बोलवलं असता त्यांना असं सांगितलं की मी तिच्या रस्त्यावर खडी आणि मुरुम मी टाकून दिलो असं त्यांनी सांगितलेलं आहे.